आपल्या परिसरातील ताजी update बघायची आहे ना? तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माहूर तालुक्यातील रुपनाईक तांडा इथे बंजारा समाजाचे बालकन्या मंडळ पारंपरिक पद्धतीनं वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून कळस डोक्यावर घेऊन गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून मोठ्या जल्लोषात नवरात्री उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. रुपनाईक तांडा इथे नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या जल्लोषात नवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. आपली पारंपरिक संस्कृती जपत बंजारा समाजाचे कळसाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. तर यामध्ये गावामधील सर्व कन्या मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळाचे सदस्य यांनी जल्लोषात नवरात्री उत्सव साजरा केलाय. रुपनाईक तांडा येथील जगदंबा मंडळ येणाऱ्या भाविकांना प्रसाद म्हणून 11 दिवस सतत या ठिकाणी भंडारा सुरू ठेवतात. दरवर्षीप्रमाणे रुपनाईक तांडा येथील देवी पावन देवी म्हणून किनवट माहूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी देवी पावन झाल्यावर लोक आपल्या इच्छेनुसार सोनं, चांदी, पैसे, अन्नभंडारा, साखर तसेच गुप्तदान करत असतात. येथील बंजारा समाज संस्कृती जपत बंजारा समाजाचा पारंपरिक नृत्य, बंजारा समाजाचा पैनाव, वेशभूषा टाकून समाजामध्ये एक वेगळा चांगला संदेश लोकांपर्यंत पोहोचवतात. सुंदर अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात येतं. या कार्यक्रमाचं नियोजन हे मा जगदंबा मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील भाऊ राठोड, माजी सरपंच विष्णुभाऊ मोहन राठोड आणि मा जगदंबा मंडळ आणि रुपनाईक बामनगुडा यांच्या वतीनं करण्यात येतं. यावेळी महिला नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
सेवालाल. रुपनाईक तांडा येथे आज नवरात्रीनिमित्त कळसाचं कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. तरी पण आज कळसाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. गावात खूप सुंदर असं प्रोग्राम आयोजित केलं होतं आणि एक गावात नाही का भव्य अशी रॅली नियोजन केली होती. कुठलं बी गालबोट न लागता व्यवस्थित बंजारा समाजाच्या वेशभूषा आणि पारंपरिक बोलीभाषामध्ये सगळं गावांनी सहकार्य केलं. गावात रॅली करून मारुती मंदिर, बंजारा समाजाचं पोचमाई मंदिर, संत सेवालाल शिरोमणी सेवालाल महाराज यांचं मंदिर, वेगवेगळ्या ठिकाणी पूजा अर्पणा करून नाही का करून गावात मिरवणूक करून, तसेच आज कळसाच्या निमित्तानं बाल कन्या मंडळ आज रुपनाईक तांडा येथे सर्व गावात कळसाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी बी आज महिला मंडळ ज्याच्या त्याच्या वेशभूषामध्ये आलेले होते. तिथून येऊन कार्यक्रम झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये देवीची भव्य आरती आणि भव्य उत्साहात जल्लोष साजरा करून कार्यक्रम पार पाडलेला आहे. तरी मी सगळं मंडळाचं व गावकरीचं आभार व्यक्त करतो आणि पुनशा मी बाहेरगावील मंडळीला विनंती करतो की एक वेळा अवश्य रुपानाईक तांडा येथील मा जगदंबा मंडळाला अवश्य भेट द्या.
मजहर शेख, C 24 तास, नांदेड.